तलावांचा जिल्हा म्हणून ज्याची ओळख आहे, त्याचप्रमाणे तांदळाचे सर्वात जास्त उत्पादन करणारा जिल्हा म्हणून ज्याची ओळख आहे, आशिया खंडातील मॅंगनीजच्या खाणी ज्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आहे असा जिल्हा म्हणून ज्याची ओळख आहे असा आमचा भंडारा जिल्हा. आणि या भंडारा जिल्ह्याविषयी अधिकची माहिती आपण या सर्व विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊया प्रश्न मंजुषा या माध्यमातून. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत सहा ग्रुप: गाव, पक्षी, प्राणी, फूल, फळ आणि वृक्ष असे सहा गट या ठिकाणी तयार करण्यात आले आहेत. प्रत्येक ग्रुपला पाच पाच प्रश्न विचारण्यात येतील आणि जो ग्रुप जास्तीत जास्त प्रश्नांची योग्य उत्तरे देईल त्या पहिल्या तीन गटाला आपण बक्षीस देणार आहोत. तर आपण स्पर्धा सुरू करत आहोत. तुम्ही तयार आहात सगळेजण? Very good. तर आपण गाव या ग्रुप पासून तयार करू, सुरुवात करूया प्रश्नाची. पहिला प्रश्न गाव या ग्रुपसाठी, भंडारा जिल्ह्यातील तांदळाची बाजारपेठ कोणत्या शहराला म्हटले जाते? विकल्प आहेत भंडारा, तुमसर, मोहाडी.
तुमसर.
उत्तर अगदी बरोबर आहे. टाळ्या होत्या जोरदार यांच्यासाठी. दहा गुण गाव या ग्रुपसाठी. गाव, गावला दहा गुण. दुसरा प्रश्न पक्षी ग्रुपसाठी, राजीव गांधी सागर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे?
पक्षी ग्रुप.
बावनथडी, वैनगंगा की सूर?
सांगा कोणता आहे रे?
वैनगंगा म्हटलाय, यांचं उत्तर चुकलेलं आहे. आता हा या ग्रुपसाठी प्रश्न जाईल, राजीव गांधी सागर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? बावनथडी, वैनगंगा की सूर?
बावनथडी.
बावनथडी उत्तर अगदी बरोबर आहे. पाच गुण यांना बोनस, बोनस पाच गुण प्राणी या ग्रुपला. आता प्राणी ग्रुपसाठी प्रश्न आहे, पितळेच्या भांड्यासाठी प्रसिद्ध जिल्हा कोणता? पितळेच्या भांड्यासाठी प्रसिद्ध जिल्हा कोणता? गोंदिया, नागपूर की भंडारा?
भंडारा.
भंडारा उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या यांना. दहा गुण, म्हणजे यांचे आता पंधरा गुण झाले. यानंतर फुल या ग्रुपसाठी प्रश्न आहे, सर्वात जास्त तांदूळ पिकवणारा जिल्हा कोणता? भंडारा, नागपूर की अमरावती?
नागपूर.
नागपूर उत्तर चुकलेलं आहे. आता हा हा प्रश्न या ग्रुपसाठी जाईल, फळ या ग्रुपसाठी, सर्वात जास्त तांदूळ पिकवणारा जिल्हा कोणता? भंडारा, नागपूर, अमरावती.
सांगा कोणता जिल्हा?
भंडारा.
भंडारा उत्तर अगदी बरोबर आहे. यांना पाच गुण द्या फळला, बोनस पाच गुण. आता फळ या ग्रुपसाठी प्रश्न आहे, भंडारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कोण आहेत? समीर कुर्तकोटी, डॉक्टर संजय कोलते, प्रताप सिंग.
डॉक्टर संजय कोलते.
उत्तर अगदी बरोबर आहे. दहा गुण यांनाही.
आणि या पहिल्या फेरीतील शेवटचा प्रश्न वृक्ष या ग्रुपसाठी, साकोली विधानसभा क्षेत्राचे आमदार कोण आहेत? साकोली विधानसभा क्षेत्राचे आमदार कोण आहेत? राजूभाऊ कारेमोरे, नरेंद्र भोंडेकर की नानाभाऊ पटोले?
नरेंद्र भोंडेकर.
उत्तर चुकलेला आहे. आता हा प्रश्न गाव या ग्रुपला फॉरवर्ड होईल. साकोली विधानसभा क्षेत्राचे आमदार कोण आहेत? राजूभाऊ कारेमोरे, नरेंद्र भोंडेकर की नानाभाऊ पटोले?
नानाभाऊ पटोले.
नानाभाऊ पटोले उत्तर बरोबर आहे. गाव या ग्रुपला पाच गुण. आणि या ठिकाणी पहिली फेरी संपलेली आहे आणि दुसऱ्या फेरीला आपण सुरुवात करीत आहोत. दुसऱ्या फेरीचा पहिला प्रश्न गाव या ग्रुपसाठी आहे. भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे आमदार कोण आहेत? भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे आमदार.